नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कधी कधी काही खाण्यात आले तर आपल्या पोटात गडबड होते किंवा कधी कधी आपली कमजोर शरीर जे आहे हे आपल्याला साथ देत नाही. कमजोरीमुळे देखील पोटात दुखू लागते व अचानकपणे आपल्याला Loose motion चालू होतात. तर असे Loose motion जर आपल्याला होत असतील, अगदी पाण्यासारखे पातळ जरी तुम्हाला जुलाब होत असतील, पोटात मरोडा मारून पोट दुखायला लागत असेल व खाल्लेले अन्न काहीच पचत नसेल, तर यापासून सुटका करून देण्यासाठी अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी अवघ्या पाच मिनिटात आराम देणारा असा उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. याबरोबरच काही टिप्स देखील देणार आहे ज्यामुळे आपल्याला पूर्णपणे फायदा होणारच आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला शंभर टक्के या आयुर्वेदिक उपायाने फायदा मिळेल. तर ज्यावेळेस आपल्याला लूज मोशनचा त्रास होत असेल तर Loose motion केल्यानंतर लगेचच याप्रमाणे गरम करून थंड केलेले दूध एक कप भरून घ्या आणि यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. याप्रमाणे अर्धा लिंबू लगेचच पिळून घ्यायचा आहे आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी हा लिंबू पिळून लगेचच हे मिश्रण पिऊन घ्यायचे आहे आणि किमान दहा ते पंधरा मिनिटे अगदी शांत झोपायचे आहे. यामुळे आपल्याला लगेचच आराम मिळेल. किंवा एक चमचा भरून मेथीदाणे घेऊन हे जिभेवर ठेवा व अर्ध्या मिनिटानंतर एक ग्लास भरून नॉर्मल किंवा कोमट पाणी प्यायचे आहे. यामुळे देखील Loose motion लगेचच थांबण्यास मदत होते. आणि अति Loose motion झाल्यामुळे बऱ्याच वेळेस शरीर डिहायड्रेट होते, आपल्या शरीरातील पाणीही कमी होते. यामुळे एनर्जी आणि उत्साह पूर्णपणे कमी होऊन जातो. तसेच लहान मुले जर असतील तर यामुळे डायरिया होण्याची शक्यता वाढून जाते. तर असे होऊ नये यासाठी तर यासाठी देखील नॉर्मल किंवा कोमट पाणी घ्या. यामध्ये अगदी दोन चुटकी भरून खाण्याचे जे मीठ आहे हे मीठ टाका व पाव चमचा भरून साखर यामध्ये टाकायची आहे. आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून ज्या व्यक्तींना Loose motion होत आहे, मुले असो किंवा मोठ्या व्यक्ती असो, अशा व्यक्तींनी एनर्जी आणि उत्साह टिकून राहावा, शरीरात पाण्याची कमतरता होऊ नये, मुलांना डायरिया होऊ नये यासाठी हे पाणी दिवसभर एनर्जी बूस्टचे काम करते. अशा व्यक्तींना हे पाणी प्यायला द्यायचे आहे. यामुळे शरीरात एनर्जी टिकून राहते. एनर्जी बूस्टचे काम हे पाणी आपल्या शरीराकरता करत असते. म्हणून जे पाणी आपण पितो ना, तर Loose motion होत असतील तर ह्याप्रमाणे हे पाणी तयार करून पिलात तर आपल्या शरीरात पाण्याची देखील कमतरता होणार नाही.
व यापैकी कुठलाही उपाय केल्यामुळे Loose motion लगेचच थांबण्यास मदत होणार आहे. मग आहे की नाही अत्यंत साध्या सोप्या परंतु घरगुती आणि प्रभावी टिप्स? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब देखील करायला विसरू नका व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. धन्यवाद.